नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहूयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना. ही योजना प्रामुख्याने शेतकरी आणि बौद्ध समाजातील आणि अनुसूचित जाती जमातीतील तरुणांसाठी आणि शेतकरी लोकांसाठी आहे. तर चला मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया आणि व्हिडिओच्या स्क्रीनवर जाऊयात. ही योजना डॉक्टर आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आहे. तर यामध्ये नवीन विहीर जर बांधायची असेल तर अनुदानाची मर्यादा आहे चार लाख रुपये. आणि समजा जुनी विहीर जर असेल तुमच्याकडे ऑलरेडी आणि ती जर दुरुस्ती करायची असेल तर ते तुम्हाला अनुदानाची मर्यादा किती रक्कम मिळेल? एक लाख रुपये. आणि समजा तुमच्या शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरण करायचे असेल तर प्रचलित प्रचलित आर्थिक मापदंड व शेततळ्याच्या आकारमानानुसार परिगणित होणाऱ्या रकमेच्या किंवा प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के किंवा दोन लाख रुपये यापैकी जे कमी असेल ते घेण्यात येईल. समजा तुम्हाला इनवेल बोरिंग करायची असेल तर तर चाळीस हजार रुपये खर्च लागेल. आणि समजा तुम्हाला वीज जोडणी आकार करायचा असेल तर वी अनुदानाची मर्यादा रक्कम आहे वीस हजार किंवा प्रत्यक्ष भरलेला आकार यापैकी जे कमी असेल ते तुम्हाला भर भेटेल. आणि विद्युत पंप स पंप पंपसंच, डिझेल इंजिन इत्यादी गोष्टीसाठी तुम्हाला अनुदानाची मर्यादा रक्कम आहे दहा अश्वशक्ती क्षमतेपर्यंत पंपसंचाकरता प्रचलित आर्थिक मापदंडाच्या किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या नव्वद टक्के किंवा चाळीस हजार यापैकी जे कमी असेल ते. सोलार पंप म्हणजे वीज जोडणी आकार व पंप संचऐवजी अनुदानाची मर्यादा रक्कम असेल प्रचलित आर्थिक मापदंडाच्या किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या नव्वद टक्के किंवा रुपये पन्नास हजार यापैकी जे कमी असेल ते देण्यात येईल. H H D P V किंवा पी व्ही सी पाईप हे नवीन आहे बरं का. तर अनुदानाची मर्यादा रक्कम किती असेल? प्रचलित आर्थिक मापदंडाच्या किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या शंभर टक्के किंवा रुपये पन्नास हजार रुपये यापैकी जे कमी असेल ते. पुढचं आहे सूक्ष्म सिंचन संच. स त्याच्यामध्ये येतं तुषार सिंचन संच. याच्या अनुदानाची मर्यादा रक्कम आहे प्रचलित आर्थिक मापदंडाच्या किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या नव्वद टक्के किंवा सत्तेचाळीस हजार यापैकी जे कमी असेल ते. ठिबक सं सिंचन संच याच्यासाठी अनुदानाची मर्यादा रक्कम असेल प्रचलित आर्थिक मापदंडाच्या किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या नव्वद टक्के किंवा सत्त्याण्णव हजार यापैकी जे असेल ते. तुषार सिंचन संच पूरक अनुदान याची अनुदानाची मर्यादा रक्कम आहे प्रति थेंब अधिक पीक योजनेअंतर्गत अल्प व अत्यल्प भूधारकांसाठी पंचावन्न टक्के आणि मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून पंचवीस टक्के व बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून दहा टक्के तसेच बहु भूधारकांसाठी पंचेचाळीस टक्के, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून तीस टक्के व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून पंधरा टक्के किंवा सत्तेचाळीस हजार रुपये यापैकी जे कमी असेल ते एकूण अनुदानाचे एकूण नव्वद टक्के अनुदान मर्यादित केले गेलेलं आहे. ठिबक सिंचन संचपूरक अनुदान म्हणजे अनुदानाची मर्यादा रक्कम किती आहे? प्रति थेंब अधिक पीक योजनेअंतर्गत अल्प व अत्यल्प भूधारकांसाठी पंचावन्न टक्के, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून पन पंचवीस टक्के व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून दहा टक्के तसेच व बहु भूधारकांसाठी पंचेचाळीस टक्के, मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून तीस टक्के व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून पंधरा टक्के किंवा रुपये सत्त्याण्णव हजार रुपये यापैकी जे कमी असेल ते म्हणजे एकूण नव्वद टक्के अनुदान मर्यादित. यंत्रसामुग्री, बैलचालित ट्रॅक्टर ट्रॅक्टर चालित अवजारे नवीन बाबीसाठी आहे अनुदान मर्यादा रक्कम पन्नास हजार रुपये. परसबाग ही पण नवीनच बाब आहे, तर अनुदानाची रक्कम आहे पाच हजार. लाभार्थी पात्रतेच्या अटी. लाभार्थी ह्या अनुसूचित जाती, नवबौद्ध शेतकरी असणे आवश्यक आहे. सक्षम प्रा प्राधिकाऱ्याने दिले जात प्रमाणपत्र तर आवश्यक आहे. शेतकऱ्याचे स्वतःच्या नावे जमीन धारणेचा सात बारा व आठ अ उतारा आवश्यक आहे. लाभार्थ्याकडे आधार कार्ड असणे तर आवश्यकच आहे. आजकाल सगळ्यांकडे आधार कार्ड आहे, कारण ते तर कंपल्सरी तर असतंच सगळ्यांकडे. लाभार्थ्याचे बँक खाते असणे व ते आधार कार्डशी संलग्न करणे आवश्यक आहे. तुमचे जर बँक बँक खाते असेल तर तुम्ही आताच्या आता जाऊन बँकेचे खाते आधार कार्डशी संलग्न करा. समजा ज्यांनी केले नाही त्यांनी, आणि ज्यांचे ऑलरेडी आहे त्यांना काहीही टेन्शन नाही आहे तेवढं. दारिद्र्य रेषेखाली लाभार्थ्यास प्रथम प्राधान्य, म्हणजे ते खूप दरिद्र आहेत, म्हणजे त्यांच्यापाशी खूप कमी म्हणजे रोज रोजगार नाही आहे, अशा लोकांसाठी तर खूपच ही योजना लाभदायी आहे. सदर योजनेच्या लाभार्थ्यासाठी लागू असलेली एक लाख पन्नास हजार वार्षिक उत्पन्न मर्यादेचे अट रद्द करण्यात येत आहे. लाभार्थी शेतकऱ्याकडे किमान झिरो पॉईंट चार टक्के हेक्टर व कमाल सहा हेक्टर शेतजमीन असणे आवश्यक असेल. मात्र लाभार्थ्याची जमीन दुर्गम भागात व विखंडित असल्याने झिरो पॉईंट चार टक्के हे पेक्षा कमी द जमीन धारण असलेले दोन किंवा अधिक लाभार्थी एकत्र आल्यास त्यांची एकत्रित जमीन किमान झिरो पॉईंट चार ही इतकी अस होत असल्यास त्यांनी करार लिहून दिल्यास त्यांना योजनेचा लाभ अनुज्ञेय राहील. त्याचबरोबर दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यांना किमान सिक्स पॉईंट झिरो हे धारणा क्षेत्राची अट लागू असणार नाही. लक्षात राहील ना? एकदा संबंधित योजनेचा पूर्ण लाभ घेतल्यास पुढील पाच वर्षे त्याच लाभार्थ्यास किंवा कुटुंबास या योजनेचा लाभ देय होणार नाही. अशा स्वरूपाच्या कृषीविषयक विकास योजनेअंतर्गत विशेष घटक योजनेतून तसेच केंद्र शासनाच्या एस सी व घटनेच्या कलम दोनशे पंच्याहत्तर ए अंतर्गत उपलब्ध करून दिलेल्या निधीतून राबवण्यात येणाऱ्या योजनेतून लाभ दिला जात असल्यास या योजनेअंतर्गत देण्यात येणारा लाभ अनुज्ञेय असणार नाही. सदर योजनेचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांना सातबाराच्या उतारावर नोंद घेण्यात येईल. प्रत्येक शेतकऱ्याकडे आजकाल सातबाराचा उतारा असतो, तुमच्याकडे असावी अशी मी इच्छा करते. लाभार्थी निवडीची कार्यपद्धती. इच्छुक लाभार्थ्यांनी कृषी विभागाच्या महा डी पी टी पोर्टलद्वारे योजनेमध्ये सहभागी होणे आवश्यक राहील. लाभार्थ्याची निवड त्या त्या वर्षात उपलब्ध झालेल्या अनुदानाच्या मर्यादेतच करण्यात येईल. लाभार्थी हा अनुसूचित जाती नवबौद्ध शेतकरी असणे आवश्यक आहे. फायदे तर सगळे वरचे दिले, मी तुम्हाला वाचूनच दाखवले सगळे व्हिडिओमधले, तेच आहे त्याच्यात फायदे. आणि अर्ज कसा करायचा, तर इच्छुक लाभार्थ्यांनी कृषी विभागाच्या महा डी पी टी पोर्टलवर योजनेमध्ये सहभागी होणे आवश्यक राहील. लाभार्थ्याची निवड त्या त्या वर्षात उपलब्ध झालेल्या अनुदानाच्या मर्यादेतच करण्यात येईल. तर तुम्हाला ही योजना कशी वाच वाटली? जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर नक्की अप्लाय करा आणि योजनेचा लाभ घ्या. ही योजना मी तुम्हाला जिल्हा परिषद सातारा या जिल्ह्यासाठी लागू करण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्रातून बाकीचे पण जिल्ह्यांसाठी योजनेचा असेल तर तुम्ही तिथं जाऊन त्या जिल्हा परिषद ऑफिसमध्ये विचारा किंवा साईटवर जाऊन माहिती काढू शकता. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन विषयासह.